मी घरात अशीच असते, म्हणजे कधी कानातलं असतं नसतं, कधी हातातल्या बांगड्या असतात नसतात. असो, माझं मी आता सकाळपासून काय काय केलं ते दाखवते. इथं मी मिलमेकरची भाजी केली होती आणि चहासोबत ब्रेड होता, तो मी तूप घालून कुरकुरीत असा गरम करून दिला होता पोरांना. त्यानंतर चपाती भाजी केली आणि लवकरच आज मी भाताचा कुकर लावला होता, कारण मला पोरांना तूप भात द्यायचं होतं म्हणून. पण पोरं काय खाऊन गेले नाहीत, गरम गरम तूप भात खातील म्हणून कुकर लावला होता. तर पोरं वगैरे सगळी घरातून गेल्यानंतर आता मी इथं माझं थोडंसं सकाळचं आवरते. सकाळचं आवरणं म्हणजे तुम्ही पहिल्यांदा बघितलंच असेल मी कशी असते. फक्त थोडंसं कनी मी लोशन सनस्क्रीन वगैरे लावते, ते पण माझ्या स्किनला कनी थोडंसं जरी ऊन घरात जरी असलं कनी तरी टॅनिंग होते म्हणून मला ते लावावं लागतं बळजबरीनं. तर इथं जो खाली फरशीवर कपड्यांचा ढिगारा दिसतोय का नाही, तो तुम्ही म्हणाल ताई अजून भरून का ठेवला नाहीत. तर कपाट लावलं होतं, जितकं पाहिजे तितके कपडे ठेवली होती. आणि जे माझे वन पीस वगैरे जुने होते, नवीन नवीन फॅशन आले त्यावेळी मी 5-6 असं घेऊन ठेवले होते, ते काय तर मी घालणार नव्हते. त्यामुळे माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे तर तिला बोलवलेलं आहे. मुलींना कसं शाळेत वगैरे घालून जायला बरं पडतं म्हणून तिला बोलवलेलं आहे. ती आली की पसंत करून गेली की उरलेले कपडे मी भरून ठेवेन. तर इथं केस वगैरे माझे विंचरून झाल्यानंतर आता लगेचच कनी कपडे मशीनला लावून घेऊया. तसंच म्हणजे बाकीची कामं आवरतोपर्यंत मशीन पण होऊन जाते. तर मशीन लावतानाच मला कनी तिथं प्लांट दिसले. म्हटलं आता 8 दिवस झालं मी माझ्या प्लांटना पाणी घातलं नाही, आज म्हटलं घालून घ्यावं, नंतर मग राहिलं की राहून जाते. तर इथं पानं थोडीशी सुकलेली, ती काय मी मागच्या वेळी कसं खत म्हणून इथेच कट करून कुंडीमध्ये टाकली होती. ह्यावेळी काय तसं मी टाकणार नाही, बाहेरच टाकणार आहे. त्यामुळे इथं मी पाणी कसं माझ्या कुंडीना ना खाली प्लेट नाही आहे म्हणजे पाणी जायला, त्यामुळे कधी पण पाणी घालताना असं डायरेक्ट तांब्यानं नाही घालायचं, हातानं असं शिंपडून शिंपडून घालायचं. आणि मी कुंडीची जागा बदललेली आहे, म्हणजे पाणी घालताना मी थोडंसं बाहेर ओढून घेतलेले आहे. कसं थोडंसं पाणी घालायचं, जितकी माती आपली पाणी पिल ना तेवढं घालून घ्यायचं, थोडा वेळ ठेवायचं आणि मग 5 मिनिटांनं परत आणि थोडंसं हातानं कनी असं शिंपडून पाणी घालायचं. म्हणजे कसं पाणी जरी खाली गळलं ना तरी ती जागा आपल्याला पुसायला येते. आणि जी कुंडी ठेवते तिथं परत हे पाणी घालून झाल्यानंतर कुंड्या ठेवायच्या, म्हणजे कुंडी ठेवलेली जागा आपली कोरडी होते. म्हणजे तुम्हाला कळतंय ना मला काय म्हणायचं आहे. कुंड्यातून असं पाणी घालताना आपल्याकडे खाली प्लेट नाही ना, म्हणून आपण ही जागा बदललेली आहे. पाणी घालवतोपर्यंत आता 10 मिनिटांनी थोडंसं जर गळलं तर तेवढी जागा पुसून घ्यायला येते, म्हणून मी कुंड्या हलवलेल्या आहेत. तर ह्या बाकीच्या कुंड्यांना पण तसंच म्हटलं हातासरशी पाणी घालून घ्यायचं. बाकीच्या काय म्हणजे माझ्याकडे थोड्याच आहेत, अजून मला आणायचे आहेत, पण ह्याचीच किंमत एवढी आहे आणि एवढं पैसे की नाही आपल्या फक्त आवडीसाठी गुंतवणं बरोबर नाही, त्यामुळे थोडं थोडंसं जमेल तसं मी घेऊन येणार आहे. चला तर ह्यासोबतच आता व्लॉग पण इथेच बंद करते. धन्यवाद.